ही बघा मस्त अशी खुसखुशीत तेलातनं विरघळणारी आणि कमी तेलकट होणारी इथे शंकरपाळी बनवली. किती छान झाली बघा बरं, आतपर्यंत मस्त अशी भाजली. कशी बनवली लगेच सुरुवात करायची आहे. इथं घेतलेलं आहे आपण शंकरपाळी बनवण्याचं मिश्रण. हे मिश्रण कसं बनवलं, आता इथं जी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये वाटी, या वाटीच्या मदतीने मी 1 वाटी पाणी, 1 वाटी तेल आणि 1 वाटी साखर. आता ही वाटी जी दिसते ना ती वाटी गच्च भरून म्हणजे वाटीला शीग लावून साखर घेतली होती, कारण आपली शंकरपाळी गोड पण व्हायला हवी. हे परफेक्ट प्रमाण आहे शंकरपाळी बनवण्याचं. तर इथं मी आपण तेलातली शंकरपाळी बनवतोय. हे मिश्रण मी पातेल्यामध्ये ओतलं, सगळं एकत्र केलं, याची उकळी काढून घेतली आणि याला आता थंड करण्यासाठी फॅनखाली परातीमध्ये ठेवून दिलं. थंड, एकदम थंड झाल्यानंतर हे मिश्रण, आता हे मिश्रण आपण मळून घेऊया. आपल्याला दिवाळीमध्ये ना खूप भरपूर साऱ्या प्रकारची शंकरपाळी करायची असते, भरपूर शंकरपाळी करायची असते. इथं ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1.5 किलो मैद्याची शंकरपाळी तेलातली कशी बनवायची त्याचा व्हिडिओ शेअर करते. तुपातली शंकरपाळी हवी असेल तर त्याचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. यामध्ये 1 वाटी मी रवा मोजून घातलेला आहे. रवा चाळून घालायचा, मोजून घालायचा. कुठलाही पदार्थ करत असताना रवा मैदा चाळूनच घ्यायचा, कारण यामध्ये छोट्या छोट्या आळ्या असतात. आता हे मिश्रण थंड झाल्यामुळं तुम्हाला यामध्ये विलायची घालायची असेल तर घालू शकता, पण मी यामध्ये काहीच घालत नाहीये, फक्त रवा घातला आणि यामध्ये बसेल तेवढा मैदा घालायचा. तर मी 1.5 किलो मैदा का बोलते, तर मी घेतानाच वाटी पाव किलोच्या पेक्षा मोठी वाटी घेतली होती, त्यामुळं हे मिश्रण ज्या 0.75 लिटर इतपत झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मला 1.5 किलो मैदा लागलेला आहे, त्यामुळं मी तुमच्यासोबत शेअर करते. इथं ना सगळीकडे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, याच्या कुठेही कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. त्या कणिक मळतो त्या पद्धतीने इथं आपण मिश्रण असं मळून घ्यायचं आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं सर्व मिश्रणमध्ये बसेल तेवढा मैदा घालायचा. तर किती मैदा लागलेला आहे इथं बघा, मिश्रण मळून घेतलेलं आहे मी. जास्त घट्टसुद्धा मिश्रण मळायचं नाही. आणि हो, राहिला प्रश्न रव्याचा. आता बरेच जण रव्याचा शंकरपाळ्या करतात, ज्यांना रव्याच्या शंकरपाळ्या करायच्यात, जर अशा पद्धतीने तुम्ही रव्याच्या शंकरपाळ्या केल्या तर ते जास्त खुसखुशीत होतात आणि तेलकटसुद्धा होतील, म्हणून रव्याऐवजी जास्त मैदा वापरा. अशा पद्धतीने शंकरपाळ्या करा, नक्कीच खुसखुशीत आणि छान होतात. रव्याच्या करायच्या असतील तर रव्याच्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा शंकरपाळीची रेसिपी आहे, पण मैद्याचीच शंकरपाळी खुसखुशीत होते, छान होते, अगदी बिस्किटासारखी लागते. पीठ मळून आपण 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवून दिलेलं आहे. आणि 15 ते 20 मिनिटांनी बघा, जर शंकरपाळीचं पीठ जास्त वेळ तुम्ही भिजण्यासाठी ठेवलं ना तर हे पीठ घट्ट होऊ शकतं. मग नंतर त्याला थोडंसं दूध किंवा पाणी लावून आपल्याला त्याला मऊ करावं लागेल. तर इथं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनिटं किंवा 30 मिनिटं अर्धा तासासाठी सुद्धा भिजत ठेवलं ना तर भिजवून घ्यायचं व्यवस्थित आणि लगेच याच्या शंकरपाळ्या करायला घ्यायच्या. याचा मऊ असा मऊसूद गोळा तयार केलेला आहे. आता मी ज्या पद्धतीने शंकरपाळ्या बनवते ना त्या पद्धतीच्या शंकरपाळ्या हे लेयर्सवाल्या शंकरपाळ्या नाहीत. तुम्हाला जर याच्याच लेयर्सवाल्या शंकरपाळ्या बनवायच्या असतील ना, ज्या पद्धतीने आपण चपातीचा गोळा करतो ना, त्रिकोणी घडी करतो, तशीच घडी करायची आणि तो गोळा तसाच लाटायचा आणि याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं एकदम जाडसर पद्धतीनं. एकदम जाडसर जर तुम्ही शंकरपाळी कट केली ना तर त्याच्या लेयर्स चांगल्या पडतात. त्यामुळं मी इथं थोडीशी जाडसर पण जास्त लेयर्सवाली शंकरपाळी नाही करत. पण मी केलेली शंकरपाळीसुद्धा अगदी खुसखुशीतच होते. तर मध्यम जाडसर आकाराचा इथं गोळा लाटून घेत आहे. आता माझ्या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळ्या करत असाल ना तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने केल्या ना अजिबात तुमच्या शंकरपाळ्या विरघळणार सुद्धा नाहीत आणि तेलकट सुद्धा होणार नाहीत. बऱ्याच जणांच्या शंकरपाळ्या तेलात विरघळतात किंवा तेलकट होतात. कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही शंकरपाळी करताना. आता याच पद्धतीने केल्या ना थोड्याशा जाडसर कट करायच्या असेल करू शकता. तर मी इथं शंकरपाळीची पारी मला हवी तशी लाटून घेतलेली आहे. तर मी मीडियम जाडसर शंकरपाळी इथं केलेली आहे. आपल्याला आणखीन जाडसर ठेवायची असेल ना पारी तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर मी इथं सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेते. पारी तर लाटून घेतली, मस्त अशी पोळी, मोठी पोळी लाटून घेतली आणि शंकरपाळ्या या कट करून घेते चौकोनी आकाराच्या. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. आता मी इथं किचनच्या प्लॅटफॉर्मवरती लाटलेला आहे, कारण किचनच्या प्लॅटफॉर्म स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावरती शंकरपाळ्या लाटायच्या, म्हणजे पटपट शंकरपाळ्याही आपल्या तयार होतात आणि याला तेल तूप लावायची एक्स्ट्राची गरज पडत नाही. आता या सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आपण या उलथण्याच्या साहाय्याने ताटामध्ये भरून घ्यायच्या. आता थोड्या प्रमाणात करत असाल तर अगोदर सगळ्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आणि नंतर तळून घ्यायच्या एकत्र. पण मी इथं शंकरपाळी करत करत तळत आहे. वरती गॅसवरती ना मी कढई ठेवलेली आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलसुद्धा आपलं चांगलं गरम होऊ लागलेलं आहे. सगळी शंकरपाळी लाटून ताटामध्ये भरून घेतली. आता ही पहिली बॅच आहे शंकरपाळीची. एक शंकरपाळी टाकून बघायची आणि तेल तापलंय का नाही त्याचं टेम्परेचर चेक करायचं. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या. कडकडीत तेल गरम केल्यानंतर 1-2 मिनिटासाठी गॅस फुल ठेवायचा. शंकरपाळी तेलामध्ये टाकली की गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम हीटवरती मस्त अशा खरपूस होईपर्यंत आपल्या गुलाबीसर कलर येईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. इथं भरपूर तेल टाकलेलं आहे आपल्या कढईमध्ये मी. तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला उलटण्याच्या साहाय्याने शंकरपाळी हलवायची, म्हणजे काय होतं, जराशी शंकरपाळी तळाला चिटकली जरी असेल ना तरीसुद्धा ती शंकरपाळी अलगद अशी वरती येते. त्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने अगोदर याला उलटफुलट करून घ्यायचं. हे बघा, सुरुवातीला आपण उलटण्याच्या साहाय्यानेच याला व्यवस्थित असं उलटफुलट करायचं.
आणि नंतर आपण यावरती झाऱ्याने सुद्धा याला उलटफुलट करू शकता. तर इथं अगदी गुलाबीसर कलर येईपर्यंत उलटफुलट करून आपण इथं शंकरपाळी तळून घेत आहोत. मस्त अशी फुगले बघा, टम्म फुगले, छान झाली आणि कलर बघू शकता, मस्त असा बिस्किटासारखा कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही, तेलामध्ये कुठेही शंकरपाळी विरघळलेली नाही आणि ही शंकरपाळी थंड झाल्यानंतर इतकी खुसखुशीत होते, मस्त लागते. चहासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. भारी झाली शंकरपाळी. तेलामधून काढून घेऊया आणि बाकीच्या सुद्धा सगळ्या शंकरपाळ्या आपण याच पद्धतीनं तयार करायच्या आहेत. आणि हो, या शंकरपाळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही तेलकट सुद्धा होत नाही, विरघळत नाही, शिवाय खुसखुशीत सुद्धा होते. तर मला अशा या प्लेन शंकरपाळ्या आवडतात. जास्त लेयर्सवाल्या शंकरपाळ्या करायच्या असतील त्याला तळायलाही खूप वेळ लागतो आणि त्या जास्त तेल सुद्धा पितात. हो बरोबर आहे, तेल सुद्धा पितात. लेयर्सवाल्या सुद्धा शंकरपाळीची रेसिपी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. इथं मी 1.5 किलो मैद्याच्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. अगदी मस्त अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. कलर बघा शंकरपाळीचा, एकदम खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. एक शंकरपाळी तुम्हाला मी तोडून दाखवते इथं बघा, आतपर्यंत याला मस्त असं मीडियम हीटवरती तळून घेतलेला आहे. एकदम बिस्किटासारखा कलर आलेला आहे आणि या शंकरपाळ्या खुसखुशीत सुद्धा लागतात. मस्त तयार झालेल्या आहेत. कमीत कमी वेळामध्ये फटाफट रेसिपी तयार होते. जास्त वेळ पीठ भिजवायची सुद्धा गरज नाही. खूप छान रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही माझी शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर चला मंडळी, बाकीचे सुद्धा फराळाचे पदार्थ भरपूर आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायचं आहे आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करायचं आहे. चला मंडळी, आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि मस्त खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हो, आपणा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.